वाल्मीक कराडच्या चाकरीत धन्यता मानणाऱ्या बीड पोलिसांना आता कायदा आणि सुव्यवस्थेचा उमाळा आलाय. जिल्हाभरातील नामचित गुंड तसेच माफियांना शुक्रवारी पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावून त्यांची परेड काढण्यात आली. यावेळी पोलीस अधीक्षक नवनीत कांवत यांनी गुंडगिरी कमी न झाल्यास मकोका लावण्याचा इशारा दिला. संतोष देशमुख यांच्या अमानुष हत्येनंतर बीड जिल्ह्यातील गुंडगिरीचा विषय ऐरणीवर आलाय. राख माफिया, जागा माफिया, वाळू माफिया, गुटखा माफिया, दारू माफिया, खंडणी माफियांनी बीडचा बिहारच केलाय. दररोज हाणामाऱ्या, रक्तपात ठरलेलंच आहे. पोलिसांनी कारवाई करायची ठरवली तरी त्यात आडकाठी घालण्यासाठी गल्लीबोळातून पुढारी उगवतात. अनेक जणांवर दोनपेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. गुरुवारी जिल्हाभरातील पोलीस ठाण्यांमधील जवळपास 80 जणांना पोलीस अधीक्षक नवनीत कांवत यांनी बोलावून घेतलं. गुंडगिरी थांबली नाही तर MPDA, हद्दपारी, मकोका लावण्याचा इशारा त्यांनी गुंडांना दिलाय.
माननीय SP sir Navneet Kawat sir यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जिल्ह्यातील 80 गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या व्यक्तींना SP ऑफिसला बोलवलेलं आहे. यांच्यावरती सामाजिक, त्याचप्रमाणे राजकीय तसेच प्रॉपर्टी ऑफेन्सेस आणि बॉडी ऑफेन्सेस देखील दाखल आहेत. यांना आपण अशा पद्धतीने समज दिली की तुमची जी काही पार्श्वभूमी आहे किंवा तुमचे जे गुन्हे आहेत त्याच्यानुसार तुमच्यावरती गंभीर अशी प्रतिबंधात्मक कारवाई करण्यात येईल. यामध्ये हद्दपारी सारख्या कारवाया असतील, MPDA असेल, मकोकासारख्या गंभीर कारवाया असतील, या तुमच्या विरोधात केल्या जाणार आहेत. तसेच भविष्यामध्ये जर तुम्ही असं काही पुन्हा कायदा हातात घेतला आणि असे काही गुन्हेगारी कृत्य जर तुम्ही केले तर तुम्हाला यामधून सोडले जाणार नाही आणि तुमच्यावरती गंभीर अशी कारवाई करण्यात येईल.